नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजच्या दिवसाची सुरुवात या निळ्या पाण्याने झालेली आहे. तर हे पाणी आहे गोकर्णाच्या फुलाचं. हे कसं बनवायचं आणि हे अत्यंत शरीराला गुणकारी आहे, हे जर बघायचं असेल तर मी शॉर्ट व्हिडिओ शेअर केलेला आहे, तो तुम्ही नक्की पहा. सकाळची सगळी कामं आवरल्यानंतर मी लोणी काढायला घेतलं. फ्रीजमधून आदल्या दिवशीच बाहेर काढून ठेवलं होतं. लोणी काढून झालं, नाश्ता केला आणि त्यानंतर एका फाउंडेशनकडून आमच्या सिटीमध्ये ड्रॉइंग आणि पेंटिंग कॉम्पिटिशन ऑर्गनाईज केलेलं होतं. तिथं लहान मुलांसाठी होतं, 3 ते 7 आणि 7 ते 11 असा वयोगट होता. तर दर्शीलचं आम्ही नाव नोंदवलं होतं, तो गेला होता आणि तिथं सगळ्या मुलांना या प्रकारे पार्टिसिपंट्सला गिफ्ट दिलं होतं. मस्त असा स्नॅक्स बॉक्स दिला होता, सोबतच पाण्याची बाटली आणि बरंच काही. आणि सगळ्यात पहिल्यांदा आम्हाला गिफ्ट उघडायची गडबड होती आणि गिफ्ट उघडल्यानंतर आमचा भरपूर मूड गेला होता, कारण का त्याला असं वाटत होतं की मध्ये काहीतरी मस्त असं टॉय दिलेलं आहे, पण तसं काहीच नव्हतं. छान असा मस्त स्टीलचा एअर टाईट लंच बॉक्स दिला होता. गिफ्ट उघडून झालं, नंतर स्नॅक्स बॉक्स आमचा खाऊन झाला होता. मस्त असे समोसे, चिप्स, फ्रूट ज्यूस सुद्धा मुलांना दिला होता. पण हा कन्सेप्ट मला खरंच खूप आवडला, कारण लंच बॉक्स असा एअर टाईट मस्त स्टीलचा, जो की भरपूर कामाला येणार होता, कामाला येणारी वस्तू त्यांनी दिली आहे. स्नॅक्स खाल्ल्यानंतर दर्शीलला जास्त भूक नव्हती, त्यामुळे त्याच्यासाठी मस्त असा तुपातला गरमागरम शिरा बनवला. सगळं आवरल्यावर दुपारी थोडासा बसायचा विचार केला तर आमच्याकडे एसीच्या डीप क्लिनिंगसाठी आम्ही फोन लावला होता आणि ते भैया मस्त दुपारच्या वेळेत बरोबर 2:30 वाजता आले होते. पूर्ण एसीची डीप क्लिनिंग चालू होती आणि खरंच एवढी घाण त्याच्यामध्ये निघली होती ना की विश्वास सुद्धा बसत नव्हता. पहिल्यांदा या प्रकारे त्यांच्याकडे जो पंप आहे आणि हे कव्हर आहे, यामध्ये त्यांनी पूर्ण एसी पाण्याने धुवून घेतला आणि त्यानंतर हे जे ब्लोअर आहे यांनी पूर्ण मधून तो वाळवून घेतला, मधली धूळ सगळी काढली. हे कव्हर घातल्यामुळे आजूबाजूला काही जास्त घाण उडाली नाही, पण तरी बऱ्यापैकी आवराआवर करायला पसारा झाला होता. व्यवस्थित त्यांनी पुसून घेतला, कव्हर लावलं. 3-3:30 वाजता त्यांचं सगळं झालं. एसी तर चकाचक झाला होता, पण खाली एवढा पसारा झाला होता, तुम्ही बघू शकता. बाहेरचा एक्झॉस्ट फॅन सुद्धा त्यांनी डीप क्लीन केला होता आणि त्याच्यामध्ये चिमण्यांनी घरटं केलं होतं. सगळी घाण काढून झाली, पण गॅलरीची ही काहीशी अशी अवस्था झाली होती, जे की आवरायला मला 1 ते 1.5 तास लागला. हा एसीचा पाईप जो होता ना, त्याच्यातून सुद्धा थोडंसं पाणी गळत होतं, त्यामुळे तो थोडा बेंड करून त्यांनी व्यवस्थित लावला होता. असं सगळं व्यवस्थित एसीचं काम झालं. आज होती कोजागिरी पौर्णिमा, त्यामुळे दूध एक्स्ट्रा आणलं होतं, कारण मला कोजागिरीचं दूध सुद्धा बनवायचं होतं आणि पनीर सुद्धा बनवायचं होतं. बऱ्याच ठिकाणी कोजागिरीचे प्रोग्राम होते, बोलवलं होतं, पण दिवसभर मी एवढी थकून गेले होते की तयार होऊन जाण्याची काही कॅपॅसिटी नव्हती. त्यामुळे दूध घरी आणलं. अर्धा लिटर दूध दोघांसाठी बनवलं आणि दुसरं जे अर्धा लिटर दूध होतं त्याचं पनीर बनवायला घेतलं. पनीर शक्यतो मी घरीच बनवते. कसं बनवते आणि कोणत्या ट्रिकने माझं परफेक्ट पनीर बनतं ते सांगते.
अर्धा लिटर अमूल गोल्डचं दूध घेतलं होतं, त्यामध्ये घरचं थोडंसं एक्स्ट्रावालं दूध टाकलं आणि 3 ते 4 चमचे व्हिनेगर आपल्या पाण्यात मिक्स करून असं अर्धी वाटी पाण्याचं मिश्रण यामध्ये घातलं. दूध उकळायला आलं की हे व्हिनेगर आणि पाण्याचं मिश्रण यामध्ये घालायचं आणि गॅस बंद करायचा. हळूहळू हलवलं की अगदी एका मिनिटात आपलं दूध फाटतं, मस्त मऊसूद सॉफ्ट याचं पनीर तयार होतं. हे गॅस बंद केल्यानंतर दूध फाटलं की लगेचच हे पनीर आणि दूध किंवा जे पाणी आहे ते वेगळं करायचं. तुम्ही जर खूप वेळ याला त्यामध्ये ठेवलं तर आपलं पनीर कडक बनतं. जे निघालेलं पनीर आहे ते स्वच्छ पाण्याने एकदा ते दोनदा धुवून घ्यायचं. यामुळे काय होतं ना, आपल्याला व्हिनेगरचा वास येत नाही. व्हिनेगरच्या जागी तुम्ही लिंबाचा रस सुद्धा इथं वापरू शकता. हे पनीर मेकर आहे जे मी ऑनलाईन मागवलेलं आहे. यामुळे पनीर बनवणं मला अगदी सोपं जातं. हे जे 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुतलेलं पनीर आहे ते या प्रकारे या पनीर मेकरमध्ये सेट करायचं. याला खालच्या साईडनं आणि साईडनं सुद्धा जाळी आहे, त्यामुळे एक्सेस जे पाणी आहे ते सगळं यामधून निघून जातं आणि परफेक्ट आकार बनतो. या प्रकारे जड कुठलाही खलबत्ता किंवा ओझं यावर ठेवायचं आणि 1 तासासाठी याला सोडून द्यायचं. 1 तासात त्याच्यामधलं पूर्ण पाणी निघून जातं आणि अगदी परफेक्ट घरच्या घरी पनीर बनवून तयार होतं. बाहेरच्या पनीरमध्ये आपण आजकाल बघतोय भरपूर अशी भेसळ असते किंवा कुठलंही डेअरीचं असो किंवा फ्रोझन अमूलचं पनीर असो ते घेण्याची हिंमत होत नाही. त्यामुळे मी नेहमी 1 ते अर्धा लिटर दूधवाल्याकडून दूध घेते किंवा अमूल गोल्डचं दूध आणते आणि त्यापासूनच पनीर बनवते. कारण माझ्या मुलाला दर्शीलला पनीरची भाजी खूप आवडते. मग सारखं बाहेरचं पनीर देणं मला तरी बरं वाटत नाही, कारण ते बरोबर आहे का नाही हे आपल्याला माहीत नाही. त्यामुळे या प्रकारे मी पनीर मेकर ॲमेझॉनवरून ऑनलाईन मागवलेला आहे आणि घरच्या घरी मस्त या सोप्या पद्धतीनं मी पनीर बनवते आणि अगदी मऊसूद हे पनीर बनवून तयार होतं. तुम्ही सुद्धा एकदा या पद्धतीनं ट्राय करून नक्की बघा, तुम्हाला आवडेल. आणि एकदा हे जर का पनीर तुम्ही घरी बनवलं ना तर बाहेरचं पनीर आणणं तुम्ही विसरून जाल. आता मला बाहेरच्या पनीरची चवसुद्धा लागत नाही, मी विकत कधीच आणत नाही. कधीही लागलं की 1 ते 1.5 लिटर दूध आणायचं आणि मस्त बऱ्यापैकी तेवढ्याच किमतीचं आपलं पनीर बनवून तयार होतं. मस्त अशी आज संध्याकाळी ताजं ताजं पनीर केलं होतं, त्यामुळे पनीरची भाजी बनवली. आणि पनीरची भाजी करताना ग्रेव्ही आधी पूर्णपणे व्यवस्थित शिजवून घ्यायची आणि नंतर पनीर घालायचं. आणि पनीर घातलं की एक 4 ते 5 मिनिटं शिजलं की गॅस बंद करायचा. यामुळे काय होतं, पनीर अगदी मऊसूद सॉफ्ट राहतं. मस्त इथं चपाती, पनीरची भाजी, खिचडी, लोणचं आणि पापड भाजलं होतं. जेवण केलं आणि संध्याकाळी कोजागिरी पौर्णिमा होती, त्यामुळे तिचं दूध बनवायचं होतं. काजू, बदाम, पिस्ता सोबतच थोडीशी विलायची, अक्रोड घातलं होतं. याचा मस्त मिक्सरला मसाला बनवून घेतला. अर्धा लिटर दूध उकळलं होतं, दोघांसाठीच बनवायचं होतं. दुधामध्ये ही ड्रायफ्रूटची पावडर घातली, थोडेसे चारोळे घातले, केशर घातलं, चवीनुसार साखर घातली आणि एक 10 मिनिटं या दुधाला मस्त उकळून घेतलं. घट्टसर असतं परफेक्ट चवीचं कोजागिरीचं दूध बनवून तयार झालं होतं. या दिवशी जी या मसाला दुधाला चव लागते ना ती एरवी खरंच कधी लागत नाही. कोजागिरीच्या दिवशी मी नेहमी छोटीशी माता लक्ष्मीची पूजा मांडते. लक्ष्मीचा फोटो सोबतच कुबेर, इंद्र आणि महालक्ष्मीची सुपारी ठेवून त्याला रात्री 12 वाजता पूजा करून दुधाचा नैवेद्य दाखवते. चंद्र पाहिला दुधामध्ये आणि मस्त असं कोजागिरीचं दूध एन्जॉय केलं. व्हिडिओ आत्तापर्यंत बघत असाल तर व्हिडिओला एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. मी भेटते पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.